रिसोड इथं अवैध गर्भपात करून भ्रूणहत्या करणाऱ्या डॉक्टरांना चार दिवसाची पोलीस कोठडी. रिसोड येथील लोणी फाटा परिसरात असलेल्या शिव मुळव्याध व प्रसूतीगृह हॉस्पिटलवर बुलडाणा, वाशिम व रिसोडच्या आरोग्य विभागानं पोलीस प्रशासनाच्या मदतीनं बारा डिसेंबरच्या सायंकाळी सात वाजता धाड टाकून गर्भपात करण्यासाठी लागणारे साहित्य व गर्भपात करून घेणाऱ्या रुग्णासह डॉक्टरांना रंगेहात पकडले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत पवार यांच्या फिर्यादीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर अमोल भोपाळे यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून डॉक्टर अमोल भोपाळे यांना अटक करण्यात आलेली आहे. डॉक्टर अमोल भोपाळे यांच्या घराची झाडाझडती घेतली असता घरामध्ये डॉक्टरांनी रुग्णाचं नाव लिहून ठेवलेले व लेबल लावलेले पंचावन्न हजार रुपये व नगदी पंच्याऐंशी हजार रुपये असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तेरा डिसेंबरला डॉक्टर अमोल भोपाळे यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं आरोपीला सोळा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. रिसोड शहरात अवैध गर्भपात, भ्रूणहत्या करणाऱ्या शिव मुळव्याध व प्रसूतीगृह हॉस्पिटलवर आरोग्य विभागानं धाड टाकल्यानं रिसोड शहरातील अवैध गर्भपात करून भ्रूणहत्या करणाऱ्या डॉक्टरांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलीस कस्टडीत असलेल्या डॉक्टर अमोल भोपाळे यांची पोलीस स्टेशन प्रशासनानं कसून चौकशी केली तर रिसोड शहरात अवैध गर्भपात करून घेणाऱ्या भ्रूणहत्या करणाऱ्या रॅकेट उघडकीस येऊ शकते. या सर्व घटनेचा तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे व रिसोड पोलीस करत आहेत. प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.